लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नवीन वर्षाच्या खरेदीसाठी गृहोपयोगी आणि गृहसजावटीच्या वस्तूंचे कन्झ्युमर शॉपी हे भव्य प्रदर्शन नऊ तारखेपासून सुरू झालेले असून चौदा जानेवारीपर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठीच खुले असणार आहे. गंगापूर रोडवरील डोंगरे वसतिगृह मैदानावर हे प्रदर्शन सुरू झालेले असून सहा दिवस चालणारे या प्रदर्शनास असंख्य असे ब्रँड समाविष्ट झालेले आहे. त्यामुळे नाशिककरांना सर्व प्रकारच्या खरेदीचा आनंद एकाच छताखाली घेता येणार असून कन्झ्युमर शॉपी या प्रदर्शनाचे आयोजन केल्यानं सर्व उद्योजकांच्या उत्पादनांना मोठ्या प्रमाणात बाजारपेठ मिळवून देण्याचं कार्य संयोजिका मिनल मोहार्डीकर करत आहे. नाशिककरांनी या प्रदर्शनाला आवर्जून भेट द्यावी असे आवाहन देखील यावेळी मिनल मोहार्डीकर यांनी केलेले आहे.
नमस्कार, मी मिनल मोहाडीकर. कन्झ्युमर शॉपीचं प्रदर्शन डोंगरे वसतिगृहला लागलेलं आहे. चौदा तारखेपर्यंत सकाळी अकरा ते रात्री नऊपर्यंत डोंगरे वसतिगृह ग्राउंड इथे आपल्याला अ, प्रदर्शन बघता येईल. इथे छोट्यापासून मोठ्यापर्यंत सर्व स्टॉल्स आहेत. मग तिथे फर्निचरचे स्टॉल आहेत, खाण्याचे म्हणजे पॅक फूडचे स्टॉल आहेत, नंतर ज्वेलरी, कपडे, जे जे तुम्हाला रोजचं प्रॉडक्ट लागतं, अगदी मसाल्यांचे ते सहा वेगवेगळ्या कंपन्यांचे स्टॉल आहेत. त्यातही आमची एक छोटी उद्योगिनी पुण्याहून आली आहे बरं का. त्याचप्रमाणे मुद्दाम सांगते, मायराला तुम्ही ओळखतच असाल. छोटी मायरा तिच्या आईचा स्टॉल घेऊन इथे आली आहे. मायराच्या आईने इथे ज्वेलरीचा स्टॉल लावला आहे. तरी आपण ज्वेलरी, कपडे, त्याचप्रमाणे फर्निचर, म्हणजे टी से लेकर टी व्ही तक, चहाच्या पण तीन कंपन्यांचे स्टॉल इथे आहेत. आपल्याला ज्या गोष्टी घरात लागतात त्या गोष्टी एकाच छताखाली तुम्हाला कन्झ्युमर शॉपीमध्ये दरवर्षी आम्ही जानेवारीत घेऊन येत असतो. तरी आपण अवश्य कन्झ्युमर शॉपीला भेट द्या. आणि इथे महत्त्वाचं म्हणजे डायरेक्ट मॅन्युफॅक्चरर टू कन्झ्युमर, त्यामुळे वेगवेगळ्या स्कीम्स आहेत, काही डिस्काउंट्स आहेत जे प्रत्येक कंपन्यांनी दिलेले आहेत. भांड्यांची तर मला वाटतं वेगवेगळ्या ब्रँड्सची दहा दुकानं आहेत, फर्निचर आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला गोदरेज सिक्युरिटीचा स्टॉल पण दिसेल. असे वेगवेगळे स्टॉल्स एकाच छताखाली तुम्हाला बघता येतील, म्हणून तुम्ही अवश्य कन्झ्युमर शॉपीला भेट द्या. सकाळी अकरा ते रात्री नऊपर्यंत चौदा जानेवारीपर्यंत हे प्रदर्शन आपल्या डोंगरे वसतिगृह ग्राउंड इथे अ, गंगापूर रोडला भरलेलं आहे. आपण अवश्य आपल्या मित्रमैत्रिणींसह कन्झ्युमर शॉपीला भेट द्या. धन्यवाद.
या प्रदर्शनात pressure cooker, water purifier, sewing machine, grinder, चहा पावडर, हर्बल प्रॉडक्ट, साबणे, आयुर्वेदिक products, gift articles, cosmetic products, अगरबत्ती, पापड, लोणची, इन्स्टंट प्रॉडक्ट्स, खाद्यपदार्थ खरेदीसाठी उपलब्ध आहेत. या प्रदर्शनात भारतातील नामवंत कंपन्या, महिला लघु उद्योजक मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले असून प्रदर्शनाच्या अगदी पहिल्याच दिवसापासून नाशिककरांचा या या प्रदर्शनात pressure cooker, water purifier, sewing machine, grinder, चहा पावडर, त्याचबरोबर हर्बल प्रॉडक्ट्स, साबणे, आयुर्वेदिक products, gift articles, cosmetic products, अगरबत्ती, पापड, लोणची, इन्स्टंट प्रॉडक्ट्स, खाद्यपदार्थ खरेदीसाठी उपलब्ध आहेत. या प्रदर्शनात भारतातील नामवंत कंपन्या, महिला लघु उद्योजक मोठ्या प्रमाणात सहभागी झालेल्या असून प्रदर्शनाच्या अगदी पहिल्याच दिवसापासून नाशिककरांचा या प्रदर्शनास उदंड असा प्रतिसाद मिळत असल्यानं या प्रदर्शनात समाविष्ट झालेल्या उद्योजकांनी देखील समाधान व्यक्त केले आहे.
नमस्कार, मी सुनीता सुरेश कोल्हे कन्झ्युमर शॉपिंगमधून बोलत आहे. सर्वांनी सर्व नाशिककरांसाठी एकदम ख खुशखुश खबर आहे. काही कन्झ्युमर शॉपिंगमध्ये तुम्हाला एकाच छताखाली सर्व काही भरपूर वस्तूंसाठी भर भरमसाठ ऑफर आणि ऑफरसाठी ऑफर्स आहेत. त्याच्यानंतर आमचा पण इथे गिफ्टचा स्टॉल लावलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला गुलाबजाम आहे, ढोकळा आहे, घीचे पाऊच आहे, तसंच घी आहे, गुलाबजाम आहे, रसगुल्ला आहे, सोनपापडी आहे आणि याच्यावर तुम्हाला कंपनीकडनं भरमसाठ ऑफर आहे. रेडी मिल्स पण आहे. रेडी मिल्समध्ये हे हे प्रोडक्ट्स आहेत, हे पूर्ण रेडी असतं. फक्त तुम्हाला जी बॅग आहे ही गरम पाण्यात बॉईल करा पाच मिनटं, ती फक्त ओपन अँड it म्हणजे फक्त गरम करायची आणि लगेच जेवण तयार आहे तुम्हाला. तसंच आमचे गुलाबजाम पण आता नवीन आलेले आहे, नवीन आहे. हे पण तुम्हाला कन कस्टमरसाठी गिफ्ट्स आहे, तर नवीन नाही आहे पण आमचे हे पाऊच नवीन आहे. त्याच्यासाठी आपलं एकदम छान एका पॅकेटामध्ये तुमचे जवळपास साठ पीस तयार होतात. त्याच्यामध्ये ढोकळा वगैरे, खमण ढोकळा इन्स्टंट, फक्त पाण्यामध्ये मिक्स करा आणि दहा मिनटामध्ये तुमचं फक्त वाफेवर ठेवायचं, ढोकळा रेडी. सर, माझं नाशिककरांसाठी असं आहे की सर्वांनी इथे या आणि प्रत्येक स्टॉलला व्हिजिट द्या, म्हणजे याच्याने तुमचे पैसे खूप सेविंगमध्ये होतील.
काल दहा जानेवारी रोजी रामबंधू मसाले यांच्यातर्फे दोन मसाल्यांची पाकिटे, तर आज गुरुवारी अकरा जानेवारी रोजी हेम अगरबत्ती यांच्याकडून दोन अगरबत्ती पुडे प्रदर्शनाला भेट देणाऱ्या पहिल्या एक हजार महिलांना भेट स्वरूपात देण्यात येत आहे. हे प्रदर्शन चौदा जानेवारीपर्यंत सर्वांसाठी खुले असून अकरा ते नऊ या वेळेत या प्रदर्शनाला जरूर भेट द्यावी. त्याचबरोबर हे प्रदर्शन सर्वांसाठी विनामूल्य असणार आहे, असे आवाहन संयोजिका मिनल मोहार्डीकर यांनी केले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.